नमस्कार, मी तनया, न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. थेर गावातून खळखळून वाहणारी पवना नदी पुन्हा प्रदूषित झाली आहे. नदीपात्रात रसायन मिश्रित सांडपाणी मिसळत असल्यानं संपूर्ण नदीपात्रच फेसाळले. वारंवार येथील नदीपात्र फेसाळत असल्याने स्थानिक नागरिकांकडून संताप व्यक्त होत असून प्रदूषित होणाऱ्या नदीपात्राबाबत ठोस उपाययोजना करण्यात यावी अशी मागणी आता जोर धरते. पुणे महानगरपालिका 24 मार्च रोजी जागतिक क्षयरोग दिनापासून रुग्णांना पूरक पोषण आहार देण्यासाठी अन्न टोपल्या पुरवण्यास सुरुवात करेल असे अधिकाऱ्यांनी सांगितले. अलीकडेच प्रकाशित झालेल्या लॅन्सेट ग्लोबल हेल्थ पेपरनुसार जर क्षयरोगग्रस्त कुटुंबातील 80% प्रौढांना अन्न बास्केट आणि पूरक आहार पुरवला गेला तर 2023 ते 2035 दरम्यान किमान अर्धा दशलक्ष मृत्यू रोखता येतील. या पोषण सहाय्य कार्यक्रमांसाठी महापालिकेने 1 कोटी रुपयांची अर्थसंकल्पीय तरतूद केली असून ज्या अंतर्गत अन्न टोपल्या पुरवल्या जाणार आहेत. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा 2025-26 या आर्थिक वर्षासाठी एकूण 566 कोटी रुपये जमा आणि 648 कोटी रुपये खर्च असलेला अर्थसंकल्प मांडण्यात आला. यंदा अर्थसंकल्पात 82 कोटी रुपयांची तूट दाखवण्यात आली असून गेल्या वर्षीच्या तुलनेत 17 कोटी रुपयांनी तूट कमी झाली आहे. अर्थसंकल्पात 4 शिष्यवृत्ती योजना, संशोधन, गुणवत्ता वाढ, विद्यार्थी विकास, विद्यार्थी वसतिगृह अशा घटकांवरील भरीव तरतूद करण्यात आली आहे. नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाकडून घरबसल्या ऑनलाईन भाडे करार करण्यासाठी पुणे मुंबई शहरात सुरू केलेल्या 2.0 या प्रणालीमध्ये मोठ्या प्रमाणात त्रुटी असल्या तरी 1 एप्रिलपासून राज्यात इतर जिल्ह्यात ही प्रणाली सुरू करण्यात येणार आहे. मात्र या किचकट प्रणालीतील त्रुटी दूर करून सुटसुटीत आणि सुरळीत होत नाही तोपर्यंत अवलंब करू नये अशी मागणी रिअल इस्टेट एजंट असोसिएशनतर्फे करण्यात आली आहे. दुर्गम भागातील 100 आदिवासी कुटुंबांना 3 महिन्यांचा शिधा श्री महालक्ष्मी मंदिर सारसबाग पुणेच्या ट्रस्टकडून गुढीपाडव्याच्या निमित्ताने मदत म्हणून देण्यात आलाय. श्री बन्सीलाल रामनाथ अग्रवाल चॅरिटेबल ट्रस्ट श्री महालक्ष्मी मंदिर पुणेच्या पुढाकाराने या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्यात डान्स बारवरती बंदी असूनही त्यानंतर विविध मार्गाने डान्स बार सारखा प्रकार सर्रासपणे सुरू आहे. राज्यातील अनेक सांस्कृतिक कला केंद्रांमध्ये डान्स बार आणि डीजे सुरू आहे असा दावा लावणी सम्राज्ञी सुरेखा पुणेकर यांनी पुण्यात शुक्रवारी केली आहे. राज्यात बेकायदेशीरपणे सुरू असलेल्या डान्स बारवरती तात्काळ बंदी आणली पाहिजे. या डान्स बारमुळे अनेक संगीतकार, कलाकार, वाजंत्री हे देशोधडीला लागले असल्याची मत सुरेखा पुणेकर यांनी व्यक्त केलंय. पुण्यातील एका IT इंजिनियरनं आपल्या पत्नीचे विवाहबाह्य संबंध असल्याच्या संशयानं त्याच्या 3 वर्षाच्या मुलाचा गळा चिरून खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पोलीस अधिकाऱ्यांच्या वृत्तानुसार त्याचे वडील 38 वर्षीय माधव साधुराव टिकेटी यांना अटक करण्यात आली आहे.
7 दिवसाच्या हवामान अंदाजानुसार 24 मार्च पासून शहरात आकाश निरभ्र राहील. त्यामुळे तापमानात हळूहळू वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात असून 28 मार्च पर्यंत 39 डिग्री अंश सेल्सिअस पर्यंत वाढण्याची शक्यता आहे. या बातमीसह वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.